नोटाबंदीच्या काळामध्ये खात्यामध्ये किती रक्कम जमा करायची यावरती एक विशिष्ट मर्यादा होती. ज्यांनी याचं पालन केलं नाही, अधिक रक्कम जमा केली, त्यांना आयकर विभागानं नोटीस पाठवली. त्या 19 लाख लोकांपैकी 400 जण मराठवाड्यातले आहेत. आयकर विभागाची कारवाई अजूनही सुरूच आहे आणि तब्बल 26 कोटींचं काळं धन मराठवाड्यातनं जप्त करण्यात आलंय.
नांदेडच्या अर्धापूरचे सलीम कुरेशी जनावरांचे व्यापारी आहेत. उधारीत जनावरं खरेदी करून कुरेशी कंपनीला विकत होते. नोटाबंदीच्या काळात कुरेशींच्या खात्यात 2.5 कोटींचा व्यवहार झाल्याचं निष्पन्न झालं. कुरेशींना आयकर विभागाची नोटीस आली.
नहीं, उन्होंने बोले टर्नओवर जो हो रहा था उसका इनकम टैक्स भरना पड़ता बोले।
तो
हम बोले साहब हमको नहीं मालूम जानवर का जो है तो जानवर का हमको मालूम नहीं, जानवर का इनकम टैक्स। बोले टर्नओवर जो बैंक से होता तो उसको भरना पड़ता बोले, हमको नहीं मालूम, जो हो गई गलती हमसे दी गई, फिर आप सुधार नहीं करिए। हम वहाँ वकील जवाब हमारे वकील साहब को बोले।
आयकर विभागानं 1 मार्च ते 31 मार्च या काळासाठी क्लीनअप मिशन हाती घेतलं. लोक बँकांच्या रांगेत उभे होते आणि मराठवाड्यातल्या शेकडो खात्यात नोटाबंदीच्या काळात अचानक व्यवहार वाढल्याचं दिसून आलं. त्यापैकी 400 जणांना आयकरनं नोटिसा बजावल्या. 5च दिवसात उपायुक्तांना 30 खात्यात मिळून 26 कोटींचं काळधन सापडलं. परळीच्या एका कारखान्यानं जुन्या नोटा खपवण्यासाठी आपल्या कामगारांना 1 कोटी 30 लाखाचा आगाऊ पगार दिल्याचंही उघड झालंय.
आम्ही करदात्यावर कुठल्याही प्रकारची बळजबरी किंवा हे करत नाहीत. आम्ही त्यांना स्पष्टीकरण विचारतो. समजा ते स्पष्टीकरण देऊ शकत असतील तर ते आम्ही स्टेटमेंट रेकॉर्ड करतो, पण स्पष्टीकरण देऊ शकत नसतील तर अर्थात आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून देतो. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना मध्ये ते सरेंडर करणे हाच करदात्यांसमोरचा सर्वात उत्तम उपाय आताच्या घडीला आहे.
नोटाबंदीच्या काळात वैयक्तिक खात्यात 2.5 लाखाहून अधिक आणि कंपनी खात्यात 25 लाखांहून अधिकची उलाढाल झालेली खाती बाजूला काढली आहेत. पहिल्या वर्गातल्या खातेदारांना 31 मार्च पर्यंत उत्तर देण्याची नोटीस बजावली आहे.
जे 31 मार्च पर्यंत उत्तर देत आहेत परंतु ज्यांचं उत्तर समाधानकारक नाही अशा सर्वांचा पैसा प्रधानमंत्री गरीब योजनेमध्ये जमा करून घेतला जाणार आहे आणि जे उत्तरच देणार नाहीत त्यांचा पैसा तर जप्त होईलच, त्यांच्यावरती गुन्हे सुद्धा दाखल होणार आहेत. आत्ता ज्यांच्यावरती कारवाई होते त्याच्यामध्ये औरंगाबादचे वाईन शॉपवाले, पेट्रोल पंप चालक, जालन्याचे स्टील व्यापारी, हिंगोली आणि परभणीचे हळद आणि कापूस व्यापारी, लातूरचे भुसार व्यापारी या मंडळींचा समावेश आहे. आजही बीड आणि उस्मानाबादमध्ये कारवाई सुरू आहे. ह्या पहिल्या टप्प्यातल्या नोटीस आहेत. मार्च एंड नंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातल्या मंडळींना नोटिसा जातील तेव्हा चित्र काय असेल, कोण कोण असेल त्याच्यामध्ये?
नोटाबंदीच्या काळात देशभरात ज्या खात्यात संशयास्पद व्यवहार झालेत अशा 19 लाख जणांना आयकरानं नोटिसा बजावल्यात. काही खात्यातले व्यवहार कायदेशीर आहेत, पण बऱ्याच खात्यात झालेल्या व्यवहाराची योग्य कारणं देता आलेली नाहीत. त्यामुळं सगळी कारवाई पूर्ण झाल्यावर नोटाबंदीचा नेमका काय फायदा झाला हे मोदी सरकार जाहीर करू शकतं. योगेश लाटकर आणि कृष्णा केंडेसह राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Osmanabad.